भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश dy chandrachud यांच्या नावाने एक मेसेज आपल्या मोबाईलमध्ये आला असेल. या मेसेजमध्ये dy chandrachud असं म्हणतायत, "Hello, I am CJI and we have urgent meeting of the collegium and I am stuck at Connaught Place. Can you send me ₹500 for cab? I will return the money once I reach the court." आतापर्यंत आपण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये फ्रॉड झालेला ऐकतो आहे. UPSCमध्ये फ्रॉड झालेला आहे, MPSCमध्ये फ्रॉड झालेला आहे. काही अधिकारी फ्रॉड म्हणून भारतामध्ये फिरत आहेत, त्याची फॅसिलिटी घेत आहेत, काही त्याची सेक्युरिटीचाही वापर करत आहेत. पोलिसांच्या नावानेही फ्रॉड होतो आहे, CBIच्या नावानेही फ्रॉड होतो आहे, EDच्या नावानेही फ्रॉड होतो आहे किंवा आपण अनेक चित्रपटामध्ये असं बघितलंही असेल की अनेक मोठमोठ्या व्यक्तींच्या नावाने देखील कशा पद्धतीने चोर फ्रॉड करत असतात. परंतु सध्या हा मेसेज व्हायरल झालेला आहे तो म्हणजे भारताच्या मुख्य न्यायाधीशांच्या नावाने आणि मुख्य न्यायाधीश तुमच्याकडे किती रुपये मागत आहेत, तर 500 रुपये मागत आहेत. आता ज्यावेळेस मुख्य न्यायाधीश 500 रुपये मागत आहेत, त्यावेळेस आपल्याला असा प्रश्न पडतो की माय लॉर्ड आपल्याला 500 रुपये मागत आहेत, द्यायला काय हरकत आहे? कोर्टामध्ये गेल्या गेल्या ते परतही करणार आहेत. परंतु हा मेसेज फ्रॉड आहे आणि हा मेसेज थेट सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश ज्यांच्या नावाने हा मेसेज सेंड झालेला आहे त्यांच्यापर्यंत देखील पोहोचलेला आहे. त्यांनी या अनुषंगाने पोलिसांमध्ये तक्रारही केलेली आहे. आता दिल्ली पोलीस याचा शोधही घेत आहेत की हा मेसेज त्यांच्या नावाने कोणी पाठवला असेल. या मेसेजमुळे एक गोष्ट निश्चित झालेली आहे की किमान CJI यांना हे समजलं तरी असेल की भारतामध्ये कशा पद्धतीचे फ्रॉड सध्या सुरू आहेत आणि याच्यामध्ये कोणालाही सेक्युरिटी मिळालेली नाही आहे. भारत हा सायबर सेक्युरिटीच्या बाबतीमध्ये खूप मागास आहे असं म्हणायला देखील हरकत नाही आहे. पण तरीही आपण हिंमत करून पेटीएम असेल, गुगल पे असेल किंवा इतर जे काही ट्रान्झॅक्शनचे ॲप आहेत, हे सगळे ॲप वापरतो आहे. सोशल मीडियावरून अनेकांच्या नावाने वेगवेगळ्या पद्धतीने फ्रॉड केलं जात आहे, वेगवेगळ्या पद्धतीने मेसेज पाठवले जात आहेत, वेगवेगळ्या पद्धतीने लिंक पाठवल्या जात आहेत. लिंकला क्लिक करा, तुम्हाला लॉटरी लागेल. लिंकला क्लिक करा, तुमचं वीज बिल भरायचं असेल तर लिंकला क्लिक करा. अशा अनेक गोष्टी आहेत ज्या लिंकला क्लिक करा म्हणून आपल्याला सांगितलं जातं आणि आपण सहज त्याच्यावरती क्लिक करतो आणि आपलं अकाउंट खाली होतं. ही जी बाब आहे ही बाब सायबर सेक्युरिटीच्या अंतर्गत येते, परंतु सायबर सेक्युरिटीच्या बाबतीमध्ये भारत हा सगळ्यात मागास आहे, कारण या बाबतीमध्ये जे काही फ्रॉड करत आहेत ते आतापर्यंत कुठेच पोलिसांना सापडत नाही आहेत. त्यांचं लोकेशन बदलतं, त्यांना ट्रेस केलं जात नाही किंवा त्यांचं कुठेही पत्ता नसतो. असे अनेक प्रश्न पोलिसांच्या समोर आहेत. परंतु आता थेट सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश यांनीच तक्रार दाखल केल्यामुळे दिल्ली पोलिसांच्या समोर देखील हा मोठा प्रश्न आहे की या फ्रॉड करणाऱ्या व्यक्तीला नेमकं शोधायचं कसं आणि भारतामध्ये जे काही फ्रॉड होत आहेत त्याला रोखायचं कसं, असा प्रश्न आपल्या सगळ्यांच्या समोर आहे, तोच दिल्ली पोलिसांच्या समोर देखील आहे. परंतु एक गोष्ट मात्र या मेसेजनं लक्षात आणून दिलेली आहे की भारतामध्ये कोणाच्याही नावाने फ्रॉड होऊ शकतं आणि भारतातली सायबर सेक्युरिटी याला काहीही करू शकत नाही.
आजचा जो प्रश्न निर्माण झालेला आहे तो थेट CJI supreme कोर्टाचे जे मुख्य न्यायाधीश आहेत त्यांच्या नावाने निर्माण झालेला आहे आणि याला मात्र उत्तर आता भारताच्या सायबर सिक्युरिटीकडे नाही आहे. जर खरोखरच भारताची सायबर सिक्युरिटी सक्षम असेल तर CJIच्या नावाने पाठवलेल्या या मेसेज करणाऱ्या व्यक्तीला ते नक्की शोधतील आणि त्याला 500 रुपये नाही परंतु आणि त्याला IPC कलम 318 आणि 319 लागू करतील आणि 500 रुपये नाही तर नाही परंतु त्यांना 318 आणि 319 रुपये मात्र नक्की देतील, एवढं मात्र खरं आहे. परंतु सायबर सिक्युरिटीनं त्याला शोधलं पाहिजे, हे सगळ्यात मोठं चॅलेंज सध्या सायबर सिक्युरिटीच्या बाबतीमध्ये त्यांच्यासमोर आहे. साधारण व्यक्तीने एखाद्या पोलीसमध्ये तक्रार केली तर पोलीस त्याच्याकडे दुर्लक्ष करतात आणि सांगतात की हे सापडत नसतात, तुम्हीच सावध राहणं गरजेचं आहे. आतापर्यंत अशा सामान्य व्यक्तींच्या भरपूर तक्रारी पोलीस स्टेशनमध्ये जमा झालेल्या आहेत. कोणाचा मोबाईल जरी हरवला तरी तो पोलिसांना सापडत नाही, कोणाचं काही फ्रॉड झालं असेल तरी ते पोलिसांना सापडत नाही आहेत. पोलिसांना फक्त हेल्मेट न घातलेले लोक, सिग्नल तोडणारे लोक आणि जे काही ट्रॅफिकचे नियम आहेत त्या नियमांना पालन न करणारे लोक, एवढेच लोक त्यांना सापडत असतात. अशा प्रकारचा फ्रॉड करणारे लोक त्यांना कधीही सापडत नाहीत. बघूया CJI dy chandrachud यांनी नोंदवलेल्या या तक्रारीच्या बाबतीमध्ये दिल्ली पोलीस आणि या देशातली सायबर सिक्युरिटी सेल नेमकं काय करत आहे.